नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत मोकळा सुटसुटीत आणि चवीला अतिशय टेस्टी टेस्टी इतका की बिर्याणी ही फेल होईल ह्या आलू मटार मसाले भातापुढे जर अशा पद्धतीने बनवाल तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 वाटी कोलम तांदूळ घेतलेले आहेत. 3 मोठे बटाटे सोलून मीडियम साईजमध्ये कापून घेतलेले आहेत. 1 वाटी ताजे हिरवे मटार घेतलेले आहेत. मसाले भातामध्ये टाकण्यासाठी वाटण तयार करूया. इथे मी 2 चमचे जिरे, लसूण, अद्रक हे थोडंसं मी जास्तच घेतलेलं आहे, त्याशिवाय मसाले भाताला चव कशी येणार. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून हे वाटण मिक्सरला न पाणी घालता वाटून घेणार आहे. तर इथे आपले वाटण तयार झालेलं आहे. आता आपण खडे मसाले कोणकोणते घेतलेले आहेत ते पाहूया. थोडीशी लवंग, काळी मिरी, 2 तेजपत्ता, 2 दगडी फूल, थोडीशी दालचिनी आणि थोडीशी शहाजिरी घेतलेली आहे. 3 मोठे कांदे पातळ साईजमध्ये कापून घेतलेले आहेत. 3 मोठे टोमॅटो तेही पातळ साईजमध्येच कापून घेतलेले आहेत. आता इथे पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता तेजपत्ता आणि खडे मसाले टाकून घेऊया. त्याचबरोबर कांदा टाकून घ्यायचा आहे. कुठलाही मसाले भात करताना तुम्ही हिंग मात्र आवर्जून टाका. हिंग टाकल्याने मसाले भाताची चव दुपटीने वाढते. वरून मीठ टाकायचं आहे. मीठ मात्र तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे. आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो टाकून तोही चांगला मऊ शिजेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो शिजतोय तोपर्यंत आपण भातात टाकण्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे. तर इथे आपला कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता ह्यामध्ये मिक्सरला जे वाटण वाटलेलं होतं ते टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. मसाला चांगला शिजतोय तोपर्यंत आपण भातात टाकण्यासाठी पुदिना आणि कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. इथे पुदिना बघू शकता किती मस्त फ्रेश पुदिना आहे. हा पुदिना घरचा आहे, माझ्याकडे भरपूर सारा पुदिना लावलेला आहे. खूप छान फ्रेश ताजे ताजे. इथे तोपर्यंत आपला हा मसालाही छान भाजून झालेला आहे. आता ह्यामध्ये टाकण्यासाठी कोणकोणते मसाले घेतलेले आहेत ते पाहूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे गरम मसाला पावडर, 2 चमचे पावभाजी मसाला आणि 2 चमचे धना पावडर. आता हे ड्राय मसाले ह्या मसाल्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात.
वरून पुदिना बारीक कापून टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून आणखीन एक वेळेस छानपैकी हलवून मिक्स करून घ्यायचं. आणि वरून हा सर्व मसाला शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मसाला आपला मस्तपैकी शिजलेला आहे. आता ह्यामध्ये बटाटे आणि मटार टाकून वरून 3-4 हिरवी मिरची टाकून ह्या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं. जसं की मी नेहमी सांगत असते की कुठल्याही भाज्या असू द्या, त्या मसाल्यासोबत थोडं का होईना पण मसाल्यासोबतच शिजवून घ्यायचं. त्यामुळे भाज्यांची चव खूप छान लागते. त्या खाताना पानचट लागत नाही, तर अतिशय टेस्टी लागतात. मग तुम्ही त्यातील काढून नुसत्याही खाल्ल्या तरी चविष्ट लागतात. तर इथे आपली आलू मटार मसाल्यासोबत 5 मिनिटं शिजून झालेले आहेत. आता ह्यामध्ये गरम पाणी ओतूया. गरम पाणी टाकल्याने भात लवकर शिजतो. गार पाण्यात तांदूळ टाकल्याने भात पाण्यात शिजला जातो आणि मग तो चिकट होतो. इथे मी 3 वाटी तांदूळ घेतलेलं होतं, तर 3 वाटी तांदळासाठी 6 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. कधी कधी काय होतं, एवढ्यालाच एवढं पाणी लागत नाही, कारण ते तांदळावरही डिपेंड असतं. तांदूळ जुना असला की त्याला पाणी जास्त लागतं आणि नवीन जर तांदूळ असेल तर त्याला पाणी कमी लागतं, पण ते ओळखता आलं पाहिजे आणि त्यानुसार पाणी टाकायचं असतं. इथे पाण्याला उकळी आलेले आहे. तांदूळ लगेच धुवून टाकायचा आहे. इथे मी तांदूळ भिजत वगैरे घातलेले नव्हते, डायरेक्ट धुवून टाकलेले आहेत. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेऊयात आणि उकळी येईपर्यंत वाट बघूयात. तर इथे मस्त उकळी आलेली आहे. एक वेळेस हलवून घेऊयात आणि ह्यामध्ये आता मसाले भात आणखीन मोकळा सुटसुटीत होण्यासाठी अर्धा लिंबू पिळून टाकणार आहे. भातात लिंबू पिळल्याने भात तर मोकळा होतोच, पण त्याची चवही अजून वाढते. आता आपण भातातील पाणी आटेपर्यंत वाट बघूयात. तर इथे बघू शकता भातातील पाणी आटलेलं आहे. थोडंसं पाणी दिसत आहे, पण आता ह्यावर ताट झाकून मंद गॅसवरती एक 5 मिनिटे शिजवून घेऊया. 5 मिनिटे झालेली आहेत. 5 मिनिटे झाल्यावरही लगेच ताट काढायचं नाही, आणखीन 5 मिनिटं तसंच ठेवायचं, पण गॅस मात्र बंद करायचा आहे, कारण त्याच्या आतील वाफ लगेच घालवायची नाही. भातातील जे थोडंफार पाणी राहिलेलं असतं ते वाफेमुळे भात जसं थंड होईल तसं ते पाणी भातात शोषलं जातं आणि त्यामुळे भात आणखीन मोकळा सुटसुटीत होतो आणि मऊही होतो. अजून गरम आहे, थंड झाला की आणखीन मोकळा सुटसुटीत होतो.
तर इथे बघू शकता मस्त मोकळा सुटसुटीत आणि मऊ लुसलुशीत चटपटीत आलू मटार मसाले भात बनवून तयार झालेला आहे. भाजीला काय बनवू हा प्रश्न पडलेला असेल किंवा करायचा कंटाळा आला असेल, कधी भाजी पोळी भात बनवू असं वाटत असेल तर अशा माझ्या पद्धतीने एक वेळेस आलू मटार मसाले भात नक्की करून पहा आणि comment करून सांगा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. एक like मात्र अवश्य करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.